ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पाअंतर्गत जुन्नर तालुक्यातील डिंगोरे गावातील आपल्या मठाचे स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री व सौ प्रियांका सतीश हांडे यांच्या बाळाच्या पाचवी पूजन या कार्यक्रमाच्या वेळी आपल्या कुटुंबियांकडून व नातेवाईकांकडून बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद लाभावा यासाठी शुभेच्छारूपी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
या नामस्मरणाची सेवा आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
तू माझी माऊली, तयाची माझ्यावर सावली दयेची, दूर कुठून तरी नजर ठेवूनी चालविसी तू चक्र जगाची, तरी दिसाया शांत शिरोमणी, तरी दिसाया शांत शिरोमणी, बसले करीत चिंतन निर्मळतेचे चैतन्याचे स्वामींचे नंदनवन. स्वामी समर्था शांती लाभे घेऊन तुमचे दर्शन.